नमस्कार. Atomic Habits हे नाव तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, नाही का? जेम्स क्लिअर यांचं हे पुस्तक सध्या जगभर गाजतंय. पण का? कारण यात एक खूप सोपी पण कमालीची शक्तिशाली कल्पना आहे. ती म्हणजे मोठे अविश्वसनीय परिणाम मिळवण्यासाठी काहीतरी मोठं करण्याची गरज नाहीये. नाही, अगदी लहान रोजचे छोटे छोटे बदलसुद्धा पुरेसे आहेत. आज आपण याच कल्पनेच्या मुळाशी जाणार आहोत.
बरं, आपण सगळेच नाही का वर्षाच्या सुरुवातीला किंवा वाढदिवसाला मोठे संकल्प करतो की मी रोज व्यायाम करणार, एकदम हेल्दी खाणार, एखादं नवीन कौशल्य शिकणार. पण खरं सांगा, होतं काय? काही दिवसातच सगळा उत्साह जातो आणि आपली गाडी पुन्हा जुन्या रुळांवर येते. चांगल्या सवयी टिकत नाहीत आणि वाईट सवयी काही आपली पाठ सोडत नाहीत. असं नेमकं का होतं? याचं उत्तर आपल्याला या पुस्तकात मिळतं.
हा आकडा बघून कदाचित आश्चर्य वाटेल, 37 पट. पण खरं सांगायचं तर याच आकड्यात या पुस्तकाचा सगळा गाभा दडलाय. जरा कल्पना करा, जर दररोज फक्त फक्त 1% स्वतःमध्ये सुधारणा केली तर वर्ष संपता संपता तब्बल 37 पटीने अधिक चांगली कामगिरी करता येते. ही आहे लहान बदलांची चक्रवाढ शक्ती, जी सुरुवातीला अजिबात जाणवत नाही, पण कालांतराने तिचे परिणाम प्रचंड मोठे असतात.
हे गणित बघितलं ना की चक्रवाढ शक्तीचा खरा अर्थ आपल्या लक्षात येतो. जर दररोज फक्त 1% वाईट सवय लागली तर वर्षाच्या शेवटी आपली कामगिरी जवळजवळ शून्यावर येते. पण याच्या अगदी उलट, जर दररोज फक्त 1% सुधारणा केली तर आपण 37 पटीने सुधारतो. फरक किती प्रचंड आहे, नाही का? आपले छोटे छोटे निर्णय आणि सवयीच आपल्याला यशाकडे किंवा अपयशाकडे नेत असतात.
तर मग या 1% बदलाची शक्ती नेमकी आहे तरी काय आणि ती प्रत्यक्षात कशी काम करते? हे तत्व फक्त कागदावर नाहीये, तर कामगिरीच्या सर्वोच्च स्तरांवर ते सिद्ध झालेलं आहे.
चला, एक जबरदस्त उदाहरण बघूया ब्रिटिश सायकलिंग टीमचं. जवळजवळ 100 वर्ष या टीमची कामगिरी इतकी सामान्य होती, म्हणजे इतकी की ऑलिम्पिकमध्ये त्यांनी फक्त एकच सुवर्णपदक जिंकलं होतं आणि जगातली सगळ्यात प्रतिष्ठित स्पर्धा टूर दे फ्रान्स तर त्यांनी कधी जिंकलीच नव्हती. त्यांना कोणी गांभीर्याने घ्यायलाही तयार नव्हतं.
मग 2003मध्ये डेव्ह ब्रेल्सफोर्ड टीमचे परफॉर्मन्स डिरेक्टर बनले आणि त्यांनी एक पूर्णपणे वेगळी रणनीती आणली. ते तिला म्हणायचे सूक्ष्म लाभांचे एकत्रीकरण, म्हणजे ॲग्रिगेशन ऑफ मार्जिनल गेन्स. यामागची कल्पना अगदी सोपी होती. सायकलिंगशी संबंधित प्रत्येक लहान सहान गोष्टीत फक्त 1% सुधारणा करण्याची संधी शोधायची.
आणि त्यांनी अक्षरशः प्रत्येक गोष्टीत सुधारणा केली. म्हणजे स्नायूंना लवकर आराम मिळावा म्हणून कोणतं मसाज जेल सर्वोत्तम आहे हे तपासलं, खेळाडूंना सर्दी होऊ नये म्हणून हात धुण्याची योग्य पद्धत शिकवण्यासाठी चक्क एका सर्जनला बोलावलं. इतकंच नाही तर प्रत्येक सायकलस्वारला सर्वोत्तम झोप लागावी म्हणून कोणती उशी योग्य आहे हे ठरवलं आणि अगदी सायकलवरची सूक्ष्म धूळ लगेच दिसावी म्हणून टीमच्या ट्रकचा आतला भाग पांढऱ्या रंगाने रंगवला.
आणि या सगळ्या लहान बदलांचा परिणाम अविश्वसनीय. फक्त 5 वर्षात 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये ब्रिटिश टीमने तब्बल 60% सुवर्णपदकांवर कब्जा केला.
एवढंच नाही, तर पुढच्या दशकात त्यांनी 178 वर्ल्ड चॅम्पियनशिप्स, 66 ऑलिम्पिक पदकं आणि 6 वर्षात 5 वेळा टूर दे फ्रान्स जिंकली. हे सगळं त्या लहान लहान एक एक टक्का सुधारणा एकत्र आल्यामुळे शक्य झालं.
आता या पुस्तकातल्या पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. लेखक म्हणतात की खरं वर्तन बदल म्हणजे ओळखीचा बदल. म्हणजे मुद्दा हा नाहीये की आपल्याला काय मिळवायचंय, तर मुद्दा हा आहे की आपल्याला कोण बनायचंय.
आंतरिक प्रेरणेचं अंतिम स्वरूप तेव्हा दिसतं जेव्हा एखादी सवय आपल्या ओळखीचा भाग बनते. याचा अर्थ काय? तर जेव्हा एखादी सवय आपण करतो या भावनेतून बाहेर पडून आपण तसेच आहोत असं मानायला लागतो, तेव्हा ती सवय कायमची टिकते. म्हणजे ध्येय फक्त धावण्याची शर्यत पूर्ण करणे हे नसावं, तर ध्येय एक धावपटू बनणं हे असावं.
पुस्तकातलं एक उत्तम उदाहरण बघूया. एका व्यक्तीला नखं खाण्याची वाईट सवय होती. ती सोडवण्यासाठी त्याने एक वेगळाच मार्ग निवडला. नखं खाणं थांबवण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्याने नियमितपणे मॅनिक्युअर करायला सुरुवात केली. यामुळे झालं काय की त्याचे नखं छान दिसू लागले आणि त्याला त्यांची काळजी घेण्याचा अभिमान वाटू लागला. म्हणजे तो नखं न खाणारा व्यक्ती बनला नाही, तर तो आपल्या नखांची उत्तम काळजी घेणारा व्यक्ती बनला. ओळख बदलली आणि सवय आपोआप सुटली.
ठीक आहे, तर आता आपण या पुस्तकातल्या सर्वात व्यावहारिक भागाकडे आलो आहोत. सवयी तयार करण्याचे चार सोपे नियम. हे नियम कोणतीही सवय लावण्यासाठी किंवा मोडण्यासाठी एक जबरदस्त फ्रेमवर्क देतात.
पहिला नियम आहे, ते स्पष्ट करा. प्रत्येक सवयीची सुरुवात एका संकेताने किंवा एका इशाऱ्याने होते. जर एखादी चांगली सवय लावायची असेल, तर त्याचे संकेत आपल्या डोळ्यासमोर आणि स्पष्ट असायला हवेत. म्हणजे आपलं वातावरणच असं तयार करायचं की चांगल्या सवयीचे संकेत आपल्याला सहज दिसतील.
याचं एक साधं सोपं उदाहरण. समजा सफरचंद खाण्याची सवय लावायची आहे. आधी सफरचंद फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये ठेवल्यामुळे ती दिसायची नाहीत आणि मग खाल्लीही जायची नाहीत. मग फक्त एकच बदल केला. सफरचंद एका मोठ्या भांड्यात भरून किचनच्या काउंटरवर, जिथे ती सहज दिसतील तिथे ठेवली. आणि आश्चर्य म्हणजे फक्त डोळ्यासमोर ठेवल्यामुळे दररोज सफरचंद खाण्याची सवय आपोआप लागली.
दुसरा नियम आहे, ते आकर्षक बनवा. ज्या सवयी आपल्याला सकारात्मक भावनांशी जोडलेल्या वाटतात, त्या टिकण्याची शक्यता खूप जास्त असते. आपल्या मेंदूला बक्षिसाची ओढ असते आणि ती ओढच आपली इच्छाशक्ती वाढवते.
अमेरिकेतल्या ABC नेटवर्कने या नियमाचा खूप छान वापर केला. त्यांनी त्यांच्या गुरुवारच्या रात्रीच्या मालिकांना लोकांना आधीच आवडणाऱ्या गोष्टींशी जोडलं, जसं की रेड वाईन पिणं आणि पॉपकॉर्न खाणं. त्यांनी TGIT म्हणजेच thank God it's Thursday अशी मोहीमच चालवली. यामुळे झालं काय की मालिका पाहणं हे आराम करणे आणि मजा करणे या भावनांशी जोडले गेलं आणि त्यांची प्रेक्षक संख्या प्रचंड वाढली.
तिसरा नियम आहे, ते सोपे करा.
चांगल्या सवयींच्या मार्गातले अडथळे कमी करा. आपला स्वभावच असतो की आपण नेहमी कमीत कमी श्रमाचा पर्याय निवडतो. म्हणून चांगली सवय सुरू करण्यासाठी जे काही कष्ट लागतील ते जितके कमी करता येतील तितके करायचे.
एका फोटोग्राफी क्लासचं हे उदाहरण खूपच भारी आहे. प्रोफेसरने विद्यार्थ्यांना दोन गटांत विभागलं. एका गटाला फोटोंच्या संख्येवर म्हणजे क्वांटिटीवर ग्रेड मिळणार होते आणि दुसऱ्या गटाला फक्त एका सर्वोत्तम फोटोच्या गुणवत्तेवर म्हणजे क्वालिटीवर. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या गटाने जास्त फोटो काढले त्याच गटाने सर्वोत्तम फोटोसुद्धा काढले. का? कारण त्यांनी परफेक्ट फोटो काढण्याचा विचार करण्याऐवजी सतत सराव केला. म्हणजे सवय सुरू करणं हे ती परिपूर्ण करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
आणि शेवटचा चौथा नियम आहे, ते समाधानकारक बनवा. जेव्हा एखाद्या कृतीनंतर लगेचच बक्षीस मिळतं, तेव्हा ती कृती पुन्हा करण्याची शक्यता खूप वाढते. हा वर्तणुकीचा मुख्य नियम आहे. ज्या गोष्टीचं फळ लगेच मिळतं तीच गोष्ट आपण पुन्हा पुन्हा करतो. एका तरुण स्टॉक ब्रोकरचं उदाहरण पाहूया. त्याला दिवसाला 120 सेल्स कॉल करायचे होते. त्याने एक सोपी युक्ती वापरली. आपल्या डेस्कवर दोन बरण्या ठेवल्या. एकात 120 पेपर क्लिप्स होत्या आणि दुसरी रिकामी. प्रत्येक कॉल झाल्यावर तो भरलेल्या बरणीतून एक क्लिप काढून रिकाम्या बरणीत टाकायचा. यामुळे त्याला आपली प्रगती लगेच दिसायची आणि एक समाधान मिळायचं. हे छोटंसं व्हिज्युअल बक्षीस त्याला रोज आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रवृत्त करायचं. तर या सगळ्या नियमांचा सार काय आहे? तो म्हणजे लहान सातत्यपूर्ण कृती हेच दीर्घकालीन यशाचे रहस्य आहे. मोठे बदल एका रात्रीत होत नाहीत, ते रोजच्या छोट्या छोट्या सवयींमधूनच घडतात.
जेकब रीस यांचं हे वाक्य खूप प्रेरणादायी आहे. एक दगडफोड्या दगडावर 100 वेळा हातोडा मारतो, पण दगडाला साधं एकही तडा जात नाही. पण 100व्या घावानंतर जेव्हा 101वा घाव बसतो, तेव्हा तो दगड दोन तुकड्यांत विभागला जातो. तेव्हा कळतं की हे त्या शेवटच्या घावामुळे नाही झालं, तर त्याआधी मारलेल्या प्रत्येक घावामुळे झालं आहे. आपल्या सवयींचाही तसंच आहे. परिणाम दिसायला वेळ लागतो, पण तोपर्यंत सातत्य राखणं सर्वात महत्त्वाचं आहे.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. अशी कोणती एक लहान, फक्त 1% सुधारणा करणारी सवय आहे जी आजपासून, आत्तापासून सुरू करता येईल? लक्षात ठेवा, सुरुवात कितीही लहान असली तरी चालेल, महत्त्वाचं आहे ते सातत्य.